पहा, आज आपण प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता पहिली सराव प्रश्नपत्रिका क्रमांक नऊ हे पाहणार आहोत. तर तुम्हाला पहा मुलांनो, वेळ असतो दीड तासाचा आणि पहिलीचा वर्ग म्हणल्यावर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये तुमचा हा पहिला वर्ग असतो, त्यामुळं तुम्हाला सुरुवातीला काही गोष्टी समजायला वेळ लागतो, परंतु याची जर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने पेपर सोडवता येतो. तर आपण पहा, याच्यामध्ये तुम्हाला पंच्याहत्तर प्रश्न दिलेले आहेत, तर त्यामध्ये पंधरा प्रश्न आहेत मराठीचे आणि त्यानंतरचे काही चाळीसपर्यंत गणित, त्यानंतर पन्नास मध्ये म्हणजे दहा प्रश्न आहेत इंग्रजीचे आणि उरलेले बुद्धिमत्ताचे प्रश्न आहेत. चला तर मग वेळ न घालवता आपण प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. पहिला भाषेचा उतारा दिलेला आहे आणि उतार्यामध्ये पहिला प्रश्न विचारला आहे, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तर मुंबई, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे. पुढे पहा, मुंबईत कोणता खेळ लोकप्रिय आहे? तर मुंबईमध्ये पहा, या उतार्यामध्ये तुम्हाला सर्व याचे प्रश्न दिलेले आहेत, लक्षात आलं का? तर याच्यामध्ये आपल्याला जो खेळ आहे तो आहे क्रिकेट, पर्याय क्रमांक एक. पहा, शेवटच्या ओळीला दिले, क्रिकेट हा खेळ मुंबईत लोकप्रिय आहे, आहे का? शेवटची ओळ. हम्म. पुढं कविता दिलेली आहे आणि वरील कवितेत कोणत्या प्राण्याचा उल्लेख आला आहे? तर या ठिकाणी पहा, का कोणत्या कोणत्या प्राण्याचा उल्लेख आला आहे? तर बेडूक आणि उंदीर आहे ना. तर पहा या ठिकाणी दोन, पर्याय क्रमांक दोन, फक्त अ आणि क, पर्याय क्रमांक दोन. पुढे पहा, चौथा प्रश्न आहे, कावळ्याला काय हवे आहे? पहा पहिल्याच ओळीला दिले, कावळ्याला हवे मेणाचे घर, म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक चार आलेला आहे. पुढे प्रश्न पहा, खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरले? बापरे केवढा मोठा साप, तर बापरे याच्या पुढे जे उद्गार चिन्ह जे आहे ते कोणतं उद्गार चिन्ह, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर वारुळात राहणारा प्राणी कोणता? पहा मुंग्या पण असतात, पण इथं पर्याय आहे का? नाही, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक काय दिलेला आहे? दोन दिलेलं आहे. पुढे पहा, सोबतच्या चित्रातील पक्ष्यांच्या आवाजाला काय म्हणतात? कशाचं चित्र दिलंय? मोराचं. मग मोराचा जो आवाज आहे त्याला काय म्हणतात? केकराव. काय म्हणतात?
केकारव. काय त्याच्या आवाजाला काय म्हणतात? केकारव. पर्याय क्रमांक चार. पुढे खालील गोलात दिलेल्या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही. तर पहा, साग, साग होतोय, एका खाली एकच आहे. नंतर वाघ होतोय, घसा होतोय, पण मासा होत नाही, म्हणून त्या ठिकाणी पर्याय क्रमांक चार. छंद या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून शोधा. छंद म्हणजेच त्याला काय म्हणतो आपण? आवड. काय म्हणतो? पर्याय क्रमांक चार. पुढे खालील पर्यायात विरुद्ध शब्दाची बरोबर जोडी कोणती? पहा, वर खाली बरोबर आहे, आनंद हर्ष हे समानार्थी आहे, दिवस रात्र ही एक बरोबर आहे विरुद्धार्थी शब्दाची जोडी, म्हणजे अ आणि क पर्याय क्रमांक एक. पुढे पहा, जसा कलिंगडाचा ढी तसा मेंढ्यांचा काय म्हणतो आपण? मेंढ्यांचा कळप. काय म्हणतो? समूहदर्शक शब्द आहेत की नाही, म्हणून पर्याय क्रमांक त्या ठिकाणी येईल दोन. पुढे पहा, खालील पर्यायातील एक वचनी शब्दाचा पर्याय शोधा. पहा, एक वचनी म्हणजे एकच, अनेक वचनी म्हणल्यावर अनेक झालं. मग फूल ते फुलं आहे की नाही, हे अनेक वचनी. चाक चाके, नाणी ते नाणी आहे की नाही, तसं चमचा चमचे असं म्हणतो ना आपण. मग या ठिकाणी पहा, तुम्हाला काय सांगितलंय, आता काही मुलं काय करते, फक्त लगेच चमचा लिहिते, पर्याय चार ड ला हे करते, पण तुमचं उत्तर काय आहे पहा, फक्त अ आणि ड म्हणजे फूल ते फुलं, फुले आपण नाही म्हणत का, हे मला दे बरं मोगऱ्याचं फूल दे, हे फुलं ते फुले दे बरं. आपण काय म्हणतो, एक फुल असलं एक फुल म्हणतो, आणि अनेक फुलं असल्यावर फुले म्हणतो, आहे की नाही. म्हणून अ आणि ड म्हणजे पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. हा, पुढे पहा, खालीलपैकी चाचा कोणाला म्हणतात? कोणाला म्हणतात रे? पंडित जवाहरलाल नेहरू यांना काय म्हणतात? चाचा. पर्याय क्रमांक तीन आहे पहा. पुढे पहा, खालील चौकटीत शब्द अर्थपूर्ण होण्यासाठी पर्यायातील योग्य अक्षर शोधा. आ र सा, पर्याय क्रमांक तीन.
पुढे पहा, सोबत पंधरावा प्रश्न, सोबतच्या चित्रातील शब्दाचे लिंग ओळखा. काय आहे रे या ठिकाणी? कशाचं चित्र आहे? ढगाचं, पावसाचं आहे की नाही? मग त्या शब्दाच्या लिंग ओळखायचे. पा, तो पाऊस काय आहे? मग तो कशाला म्हणतो आपण? पुल्लिंग असल्यावर. आणि ती मुलगी, ते काय झालं? स्त्रीलिंगी आहे की नाही? म्हणजे या ठिकाणी तो पाऊस काय येईल? तो पाऊस. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला पुल्लिंग पर्याय क्रमांक एक. पुढे पहा, सोबत आता गणिताचं मराठीचे पंधरा प्रश्न संपले. आता सोळावा प्रश्न, सोबतच्या रेषा कोणत्या प्रकारच्या आहेत? तर कोणत्या आहेत? तिरप्या. कोणत्या आहेत? तिरप्या, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. पुढं पहा, सोबतच्या बेरजेच्या उदाहरणात स्टारच्या जागी समान अंक आहे, म्हणजे वर जो आहे तोच खाली आहे. त्या दोघांची बेरीज काय आहे? अठरा, म्हणून नऊ नऊ अठरा, म्हणून त्या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन. पुढे पहा, खालील पर्यायातून पंधरा रुपये होण्यासाठी बरोबर पर्याय कोणता? अठरावा प्रश्न आहे. पंधरा रुपये होण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? पहा, त्या ठिकाणी कितीच्या नोटा घ्याव्या लागतील पंधरा रुपये होण्यासाठी? दहा आणि पाच. कुठे आहे का? नाही. मग पर्याय काय? पहा, पर्याय क्रमांक चार मध्ये काय केलेलं आहे? दोन पाच पाचच्या नोटा दिल्यात आणि एक ठोकळा दिलाय पाचचा, म्हणजे पाच त्रिक पंधरा. पुढं पहा, पाच एकोणीसावा प्रश्न, पाच चार एक सात या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास तिसऱ्या क्रमांकावर येणारी संख्या लिहा. उतरत्या क्रमाला कोणती संख्या घेतो रे आपण? मोठी घेतो. मग याच्यात मोठी कोणती आहे? सात पाच चार. मग पर्याय क्रमांक ऐका तीन नाही, प पहा सात पाच चार आणि तिसऱ्या क्रमांकावर कोणती येईल? तर चार ही संख्या येईल. कोणती येईल? चार. म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन. एकतीस आणि चौदा. आता बेरीज सगळ्यांना येते. एकतीस आणि चौदा किती? पंचेचाळीस. पर्याय क्रमांक एक.
आता नव्याण्णव ही संख्या अंकात कशी लिहाल? नव्याण्णव ही संख्या अंकात कशी लिहाल? पर्याय क्रमांक चार. खालीलपैकी कोणत्या घड्याळात सर्वात जास्त वाजले आहेत? पहा, पहिल्या घड्याळात किती वाजले? तीन, दुसऱ्या याच्यात नऊ, तिसऱ्या याच्यात पाच, चौथ्या याच्यात सात. म्हणजे सगळ्यात जास्त कोणत्या घड्याळात वाजलेत? पर्याय क्रमांक दोन, नऊ. पुढे बघा तेविसावा प्रश्न, खालील पर्यायात एक अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? एक अंकी एक अंकी सर्वात मोठी संख्या कोणती आहे? नऊ. आणि सर्वात छोटी एक आहे की नाही? म्हणून एक अंकी सर्वात मोठी संख्या किती आहे? नऊ. म्हणून त्या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन. पहा पुढचा प्रश्न आहे, खालील कोणत्या वस्तूचा पृष्ठभाग वक्र असतो? आता या ठिकाणी आता पहा या ठिकाणी बॉल आणि डब्बा याचा वक्र म्हणजे कसा रे, असा खालून गोल असतो. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन, फक्त ब आणि क, पर्याय क्रमांक दोन. पुढे पहा, तुम्हाला चौकट दिली, त्या चौकटीत संख्या दिल्या तर मधली संख्या ठेवली आहे त्यांनी. मग या ठिकाणी एकोणचाळीस नंतर किती आहे? चाळीस, म्हणजेच पर्याय क्रमांक एक. पुढं पहा, दहा दशक बरोबर किती? मला सांगा आधी. आता पहा, एक दशक म्हणजे किती? दहा. मग दहा दशक म्हणजे किती? शंभर. पर्याय क्रमांक त्या ठिकाणी चार. पुढे पहा, सात व तीन हे अंक एक एकदाच वापरून तयार होणारी लहानात लहान संख्या कोणती? आता लहानात लहान म्हणजे दोन्हीत लहान कोणती आहे? तीन आहे. मग आधी तीन घ्यायचे आणि नंतर सात घ्यायचे, म्हणजेच आपल्याला सदोतीस ही संख्या तयार होईल. पर्याय क्रमांक दोन. पुढे पहा, खालील कोणत्या महिन्यात सर्वात जास्त दिवस असतात? तर पहा, फेब्रुवारी महिना अठ्ठावीस एकोणतीस दिवसाचा असतो, एप्रिल तीस आणि सप्टेंबर तीस, मग डिसेंबर महिना असतो एकतीस दिवसाचा, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक एक. पुढे पहा, एक चित्ररूप माहिती दिलेली तुम्हाला आणि विचारले, त्याच्यावर प्रश्न विचारलेत. मोर व कोंबडी यांची एकूण संख्या किती? आता मोर किती तर तीन आणि कोंबड्या तीन येतात, तीन आणि तीन किती झाले? सहा. म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक एक.
खालील कोणत्या पर्यायातील संख्येचा दशक वेगळा आहे? पा कोण पर्यायातील कोणत्या संख्येचा दशक वेगळा आहे? तर या ठिकाणी पहा, सगळ्याचा सहा सहा दिलाय, एकक दशक एकक दशक आहे की नाही? त्रेसष्टचा सहा आहे, एकोणसत्तरचा सहा, सदुसष्टचा सहा, पण वेगळा कोणता आहे? एकवीसचा किती आहे? दोन. म्हणून या ठिकाणी आपल्याला पर्याय क्रमांक एक. एकतीसावा प्रश्न, अनिताने अठरा बिस्किटांपैकी चार बिस्किटे खाल्ली तर अनिताजवळ किती बिस्किटे उरली? पहा, अठरा बिस्किटापैकी चार खाल्ली म्हणजे वजा चार करायचे, म्हणजेच अनिताजवळ किती बिस्किटं राहिली तर चौदा. चौदा, अठरातून चार गेले चौदा. बत्तीसावा प्रश्न, तुम्हाला आकृतीबंध दिला आहे, तो पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडायचा आहे. पहा, पहिल्या याच्यात येईल किती तर एक, दुसऱ्या याच्यात दोन, आता तिसऱ्या याच्यात किती राहते ना मग तीन, म्हणजेच पर्याय क्रमांक या ठिकाणी एक. शहाऐंशी ही संख्या अक्षरात कशी लिहाल? शहाऐंशी आपण अंकी अक्षर सांगितलं ना, तर शहाऐंशी पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक तीन.
किती? मॅडम.
पुढं चौतीसावा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या गटातील संख्यांची बेरीज दहा आहे? पहा, दोन आणि तीन पाच, पाच आणि पाच दहा, सात आणि एक आठ, आठ आणि दोन दहा, आणि पुढच्याची जास्त होते म्हणून पर्याय क्रमांक चार, फक्त अ आणि ब.
मॅडम दूध नाही हसतोय.
हा, पुढं पहा पस्तीसावा प्रश्न, उमेद जवळ चार पेन्सिल येतात, दोन पेन व तीन खडू आहे, तर उमेद जवळ एकूण किती वस्तू येतात? सगळ्यांची काय करायची बेरीज, म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक नऊ, सगळ्या वस्तू किती झाल्या नऊ. खालीलपैकी कोणते पोते सर्वात जड असेल? पहा, याच्यात दहा किलोग्रॅम, पंधरा किलोग्रॅम, पंचवीस आणि वीस, सगळ्या सगळ्यात जास्त काय आहे पंचवीस, पर्याय क्रमांक तीन.
मॅडम दुसरं शिकाना. मॅडम ज्ञानेश्वरी मला
चला पुढचं बघा, सदतीसावा प्रश्न, सदतीस वजा तेरा बरोबर किती? त्यांची वजाबाकी येते चोवीस, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. खालील पर्यायातील बरोबर जोडी कोणती? पहा, दहा पहिलं दिले, दहा अधिक पाच बरोबर किती पाहिजे होतं पंधरा, इथं दिले पाच.
दूध ना.
तर पर्याय क्रमांक काय येईल? पहा, कोंबडी अंडी घालते, गाय काय करते? दूध देते. म्हणून पर्याय क्रमांक त्या ठिकाणी येईल
चार.
चार. पुढे पहा, व्ही उलटा आहे, सोयीचा आहे तो खाली उलटा केला, यम उलटा करायचा आहे आपल्याला, मग पर्याय क्रमांक काय येईल? तीन. पुढे पहा, दहा वीस तीस आणि आता जे चाळीसचा पर्याय दिलाय का?
चाळीस.
मग पहा, दहाचे डबल केले, लक्ष द्या, दहाचे डबल केले, दहा आणि दहा किती झाले? वीस. आता तीसचे डबल केले, तीस आणि तीस किती? साठ. म्हणजेच पर्याय क्रमांक या ठिकाणी येईल एक. मार्च महिन्यात एकूण किती दिवस असतात? तर पहा, मी तुम्हाला असं सांगितलेलं, इकडे लक्ष द्या. मार्च, जानेवारी, फेब्रुवारी, आपलं जे हाताचं जे आहे ते उंचवट येतं, तिथं काय आहे? एकतीस दिवसाचे येतात, आणि जे मध्यभागी येत आहे ते तीस दिवसाचे किंवा एकोणतीस, फेब्रुवारी महिन्याचा असतो ना एकोणतीस आणि अठ्ठावीस दिवसाचा, बाकी तीस दिवसाचे असतात. म्हणून मार्च कुठे येतोय पहा, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. म्हणून मार्च महिना किती दिवसाचा आहे? एकतीस दिवसांचा. म्हणून पर्याय क्रमांक एक.
किती?
पुढे पहा, खालील प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते पर्यायातून शोधा. पहा, आपण मी मोबाईलला एक आहे ना यूट्यूबला व्हिडिओ टाकला होता, पहा आरशातील प्रतिमा कशा दिसत्यान आणि पाण्यातील प्रतिमा कशा दिसत्यान, बरोबर? तर त्याच्यामध्ये बघते ना, हा, तर त्याच्यामध्ये बघा आरशातील प्रतिमा उजवी बाजू डावीकडं आणि डावी बाजू उजवीकडं दिसती. तर त्याच्यामध्ये पहा, आता एवढंच लक्षात ठेवा, एक डोळा काय आहे पूर्ण गोल केलेला आहे आणि एक डोळा काय आहे नुसतं पोकळ शून्य आहे, है की नाही? मग तो फक्त पलीकडच्या साईडला साईडला येईल. मग असं कुठं आहे रे? पर्याय क्रमांक दोन मध्ये पहा. आता पहा, हाताला पाय म्हटले, पायाला डोळे म्हटले, डोळ्याला नाक म्हटले, तर पाहण्यासाठी कशाचा वापर करतो आपण? पाहण्यासाठी पा पाहण्यासाठी कशाचा वापर करतो? डोळे. पण डोळ्याला इथं काय म्हटलंय? नाक म्हटलंय, बरोबर ना? म्हणून नाकाचा पर्याय क्रमांक चार. आता पहा, कविताचा रांगेत डावीकडून व उजवीकडून तिसरा क्रमांक आहे, तर रांगेत एकूण किती मुली आहेत? पहा, डावीकडून इकडून कितवा आहे? तिसरा. आणि इकडून पण कसा आहे? उजवीकडून तिसरा. म्हणजे पहा, डा इकडे लक्ष द्या, पहा या ठिकाणी रांगेत किती मुली येतात? इकडून तिसरा आहे, इकडून पण तिसरा आहे. बा एक दोन तीन, इकडून एक दोन तीन, म्हणजे रांगेत किती मुली झाल्या? पाच. किती झाल्या? पाच. पर्याय क्रमांक दोन. आता पहा अठ्ठावन्न आणि साठ प्रश्नासाठी काय आहे? गटात न बसणारे पद ओळखा. सगळ्या ठिकाणी गुणाकार दिलाय आणि शेवटी चौथ्याला काय दिलंय रे? बेरजेचं चिन्ह दिलंय, म्हणून पर्याय क्रमांक चार. एकोणसाठ, दूध, दही, लोणी हे दुधापासून बनवलेले पदार्थ आहेत आणि साखर ही काय आहे? वेगळी आहे, म्हणून आपला वेगळा शब्द काही साखर. पर्याय क्रमांक चार. आता पहा इथं पंचवीस, सतरा, सदोतीस, सत्तावन्न. आता या ठिकाणी तुम्हाला वेगळ्या गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. पहा ह्या दहाच्या पटीतील संख्या आहे काय? सतरा. सतरा आणि दहा किती? सत्तेचाळीस. सत्तेचाळीस आणि दहा, सॉरी सतरा आणि दहा किती? सदोतीस. सदोतीस आणि दहा सांगा, सतरा आणि दहा सत्तावीस, सत्तावीस आणि दहा सदोतीस, सदोतीस आणि दहा सत्तेचाळीस, सत्तेचाळीस आणि दहा सत्तावन्न. पण वेगळी संख्या कोणती गटात न बसणारी? पंचवीस. म्हणून पर्याय क्रमांक या ठिकाणी येईल एक. पुढे पहा, या संख्या मालिकेत तीनच्या पाड्यातील संख्या कोणती? आता या तीनच्या पाड्यातील संख्या कोणती आहे? तर पहा नऊ आणि सहा, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. एका सांकेतिक भाषेत र बरोबर चार, ग बरोबर तीन, सा बरोबर दोन असे लिहितात, तर साग हा शब्द कसा लिहाल? पहा याच्यावर मी एक व्हिडिओ बनवलाय, अक्षरांसाठी सांकेतिक भाषा आणि संख्यांसाठी सांकेतिक भाषा, बरोबर ना? हा प्रश्न तिसरी चौथीला सुद्धा येतोय, एवढं की त्यांना तीन अंकी चार अंकी असतोय आणि तुम्हाला काय आहे दोन अंकी विचारले, म्हणून तो व्यवस्थित पहा, तुम्हाला हा घटक समजून जाईल. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक आहे चार, तेवीस हे उत्तर येते. पुढे पहा, खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे पद पर्यायातून शोधा. पहा आधी सरळ घेतलंय, ते गोल एक आहे ना, चौकोन आणि गोल दिलाय ना, सरळ घेतली अशी आकृती आडवी, नंतर परत खाली घेतलाय, नंतर परत काय केलंय दिशा बदलली. पहा पहिल्यांदा काय केलंय पूर्वेकडे घेतलंय, नंतर खाली दक्षिणेकडं, नंतर परत पश्चिमेकडं, आता कुठं जाईल वरती उत्तरेकडं, म्हणून पर्याय क्रमांक चार. काय येईल? चार.
पुढे पहा, पहिल्या याच्यात पाच आर येतं, नंतर चार, नंतर तीन आणि पुढचा आकृतीबंध काय येईल? दोन. काय येतील? दोन आर, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. पुढे पहा, एक्क्याण्णव, नंतर ब्याण्णव सोडून दिलेत, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव सोडून दिलेत, पंच्याण्णव, शहाण्णव सोडून दिलेत आणि सत्त्याण्णव, म्हणजे एक अंक सोडून त्यांनी घेतलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन. पहा पा सहासष्टावा प्रश्न, सुरेशचा कान दुखत आहे तर सुरेशने काय करावे? कानात तेल घालावे, कानात सतत खाजवत राहावं, कानाच्या डॉक्टरांकडे जाऊन कान तपासून घ्यावा. पर्याय क्रमांक तीन. तुमचा कान दुखायला लागला तुम्ही काय करता? डॉक्टरकडे जाता ना? हा. आता सदुसष्टावा प्रश्न, खालील प्रश्नाकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल? आता आरशातलं सांगितलं मी, उजवी बाजू डावीकडं, डावी बाजू उजवीकडं. आता पाण्यातील कसं दिसन? वरची बाजू खाली, म्हणजेच हे जे यू आकाराचं आहे ते वर जाईल आणि ज्याचे वरचा असा आडवी रेषा आहे त्या खाली येते, म्हणून पर्याय क्रमांक दोन. पुढे पहा, अडुसष्टावा प्रश्न, पुढील मालिकेतील चुकीचे पद ओळखा. पहा, हेमंत, शरद, वर्षा हे काय आहेत रे? आपण ऋतू म्हणतो ना, मुख्य ऋतू उन्हाळा, पावसाळा, हिवाळा आहे की नाही? आणि हे चुकीचं पद विचारलंय म्हणून एकच दिला इथं हिवाळा, म्हणून पर्याय क्रमांक एक. पुढे पहा, खालीलपैकी कोणत्या शब्दात फक्त तीन अक्षरे नाहीत? कोणत्याच्या तीन अक्षरे नाहीत? तर ब आणि ड याच्यामध्ये काय आहेत रे? चार अक्षर येत आहे की नाही? ब मध्ये दोन आणि ड मध्ये चार, म्हणून पर्याय क्रमांक एक.
मॅडम अवघी बघा ते कसं बोलत आलंय.
हा, पुढे पहा, सत्तर आणि बहात्तर यासाठी गटाशी जुळणारे पद ओळखायचं. लक्ष द्या, हत्ती, लांडगा आणि कोल्हा. पहा तर काय येईल रे?
बोला.
बघा, उंट, घोडा, गाय हे आपण पाळतो की नाही, पण सांबर हे काय येईल? गटाशी जुळणार, कारण हे जंगली प्राणी सगळे, म्हणून पर्याय क्रमांक चार.
पुढे पहा, ऐंशी सत्तर चाळीस, पुढं काय येईल? पहा, एकक स्थानी शून्य आहे म्हणून काय येईल? पर्याय क्रमांक दोन वीस. पुढं पहा बहात्तरवा बॉल दिलाय तुम्हाला, एक बॉलचं चित्र, त्याच्यात दोन रेषा आहेत सगळ्या याच्यात, पण या ठिकाणी तुम्हाला पहा तशाच अशा थोड्याशा कर्व केलेल्या कुठे येतात? पर्याय क्रमांक दोन मध्ये येतात. बाकीच्या ठिकाणी सगळ्या वेगवेगळ्या दिल्यात रेषा, म्हणून पर्याय क्रमांक काय येईल? दोन येईल. पुढे पहा, एक तुम्हाला अक्षरमाला दिलेली आहे आणि विचारले वरील इंग्रजी अक्षरमालिकेत एच व एन च्या मधोमध येणारे अक्षर कोणते? इथं तुम्हाला अक्षरमाला असती पहा वरती, आणि विचारले कोणतं अक्षर आहे एच आणि एन मध्ये, तर ते पाहायचंय. एच आणि एन मध्ये I J K L M मधोमध येणारं अक्षर कोणतं आहे? के, म्हणून पर्याय क्रमांक एक. पुढं पहा, खालील प्रश्न तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून त्याच्यासारखीच, तर पर्याय क्रमांक पाच तीन मध्ये आहे. पंच्याहत्तर प्रश्न, शाळेच्या आवारात तुम्हाला दहा रुपये सापडले तर तुम्ही काय करता? त्या पैशाचा खाऊ आणतान, ते पैसे परत घरी घेऊन जातान की ते पैसे वर्ग शिक्षकाकडे देतान का कोणालाच न सांगता खिशात ठेवतान? हा, म्हणजे वर्ग शिक्षक सगळ्यांना विचारते नाही की नाही कुणाचे पैसे आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तीन. तर पहा, अशा पद्धतीने आपला हा पेपर अर्ध्या तासामध्ये झालेला आहे, पण तुम्हाला किती वेळ आहे? जवळजवळ तुम्हाला दीड तास वेळ आहे. मग यासाठी तुम्ही जर ह्या प्रश्नपत्रिकेचा सराव केला व्यवस्थित तर तुम्ही चांगल्या पद्धतीने पेपर सोडू शकता. आणि त्या ठिकाणी तुम्ही मराठी आणि इंग्रजीचं थोडंसं पाठांतर करायचंय आणि पेपर वेळेत सोडवायचा आहे आणि गडबड करायची नाही, सोपे प्रश्न चुकायचे नाहीत. सर्वांना समजलं?